ही कथा आहे समाजातील जातीव्यवस्थेवर कठोर भाष्य करणाऱ्या एका वेगळ्या प्रेमकथेची. एका उच्चवर्णीय मुलीचं आणि एका दलित तरुणाचं नातं, जे फक्त प्रेमावर नाही तर संघर्ष, अन्याय आणि माणुसकीच्या मूल्यांवर उभं आहे. सामाजिक रूढींना धक्का देणारी ही गोष्ट ज्या क्षणी तुम्ही पाहायला सुरुवात कराल तेव्हाच तिचा प्रभाव तुमच्या मनावर राहील. ही गोष्ट आहे पेरुमल आणि ज्योतीची, प्रेमाच्या एका अशा प्रवासाची जिथे जात, प्रतिष्ठा आणि हिंसा यांचा सामना करून शेवटी माणुसकी जिंकते. आता पाहूया या कथेचा अखेर कसा होतो आणि तिचा परिणाम कसा घडतो. PariyerumPerumal या चित्रपटाच्या सुरुवातीलाच आपल्याला पेरुमल नावाचा एक मुलगा एका छोट्या तलावाजवळ बसलेला दिसतो. तो आपल्या मित्रांसोबत बसलेला असतो आणि सगळे मित्र त्यांच्या कुत्र्यासोबत गप्पा मारत असतात. नंतर सगळेजण आपापल्या कुत्र्यांसह त्या तलावात पोहायला जातात. तेवढ्यात पेरुमल आणि त्याचे मित्र बघतात की दुसऱ्या गावातील काही लोक त्यांच्या दिशेने येत आहे. त्यामुळे ते पटकन त्या पाण्यातून बाहेर येऊन दूर पळून जातात, कारण पेरुमल आणि त्याचे मित्र हे खालच्या जातीतील होते आणि जे लोक दुरून येत होते ते उच्च जातीतील होते. त्या गावात असा नियम होता की खालच्या जातीतील व्यक्ती उच्च जातीतल्या गावात जाऊ शकत नाही आणि उच्च जातीतील माणूस खालच्या जातीतल्या गावात येऊ शकत नाही. मग ते उच्च जातीतील लोक त्या तलावात सुसू करू लागतात आणि पेरुमल आपल्या मित्रांसोबत तिकडून निघून जातो. पण थोडं पुढे गेल्यावर त्याला लक्षात येतं की त्याचा कुत्रा त्याच्यासोबत नाही, त्यामुळे तो त्याला शोधायला लागतो. इतक्यात पेरुमलला ट्रेनचा आवाज येतो आणि तो तिकडे ट्रॅककडे धावू लागतो. ट्रॅकजवळ पोहोचल्यावर त्याला आपला कुत्रा रेल्वेच्या ट्रॅकला बांधलेला दिसतो आणि पेरुमल त्याच्याकडे जीव तोडून धाव घेतो. पण त्याच्या पोहोचण्याआधीच ट्रेन येते आणि आणि त्याच्या कुत्र्याला चिरडून जाते. हा कुत्रा ट्रॅकला बांधणारे कोणी दुसरे नव्हते तर तेच उच्चवर्णीय लोक होते. हे लोक खालच्या जातीतील लोकांना त्रास देण्यासाठी नेहमी काही ना काही करत असत आणि खालच्या जातीतील लोक त्यांना काही बोलूही शकत नव्हते. आपल्या कुत्र्याची अशी अवस्था पाहून पेरुमल फारच हळवा होतो आणि रडायला लागतो, कारण तो आपल्या कुत्र्यावर खूपच प्रेम करायचा. मग सगळे गावकरी मिळून त्या कुत्र्याचा अंतिम संस्कार करतात. काही दिवसांनी आपल्याला गव्हर्नमेंट लॉ कॉलेजचं दृश्य दाखवलं जातं. पेरुमल आपल्या आईसोबत कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी येतो. कॉलेजचा प्रिन्सिपल त्याचे मार्क्स बघून त्याला ॲडमिशन देतो आणि विचारतो, तुला काय बनायचं आहे? त्यावर पेरुमल सांगतो, मला डॉक्टर व्हायचं आहे. हे ऐकून तिथे उभा असलेला कर्मचारी हसू लागतो आणि प्रिन्सिपल म्हणतो, हे कॉलेज लॉ कॉलेज आहे, डॉक्टरीसाठी नाही. त्यावर पेरुमल स्पष्ट करतो, मला तो डॉक्टर नाही व्हायचंय, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं बनायचं आहे. हे ऐकून प्रिन्सिपलच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटतं. पेरुमल निघून गेल्यावर तो प्रिन्सिपल त्या कर्मचाऱ्याला सांगतो, या मुलाच्या ॲडमिशन फॉर्मच्या मागे लिहून ठेव की हा एक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा मोठा माणूस बनेल. यानंतर सीन एक वृद्ध व्यक्तीकडे वळतो, ज्याचं नाव आहे तत्ता. हा तत्ता या सिनेमातील एक अत्यंत धोकादायक माणूस आहे.
ज्याच्याबद्दल हळूहळू आपल्याला समजेल. तत्ता बसची वाट पाहत असतो. बस आल्यावर तो चढण्याचा प्रयत्न करतो, पण बसमध्ये खूप गर्दी असते. बसच्या दारात उभा असलेला एक तरुण त्याला मदत करतो आणि तत्ता बसमध्ये चढतो. पण बस पुढे जात असताना अचानक तत्ता आपला हात पुढे करतो आणि त्या तरुणाला ढकलून बसमधून खाली फेकतो. सगळ्यांना वाटतं की त्याचा पाय घसरला असावा, पण प्रत्यक्षात तो तत्ताच त्याला ढकलतो. खाली पडताच त्या मुलाचा मृत्यू होतो. तत्ता मात्र सगळ्यांसमोर असा अभिनय करतो की त्याला खूपच दुःख झालं आहे. तो रडत रडत सगळ्यांना दाखवतो की त्याला या मुलाच्या जाण्याचं किती दुःख आहे. त्याच बसमध्ये त्या मुलाची गर्लफ्रेंडही बसलेली असते, जी खूपच रडत असते. दुसऱ्या दिवशी गावच्या पेपरमध्ये बातमी येते की एका मुलाचा अपघात झाला आणि तो बसमधून खाली पडून मरण पावला. यानंतर आपल्याला परत पेरुमल दाखवला जातो, ज्याचा कॉलेजमधला पहिलाच दिवस असतो. कॉलेजमध्ये सिनियर लोक ज्युनियर लोकांची रॅगिंग करत असतात. क्लासमध्ये पेरुमलचा मित्र आनंद बसलेला असतो. इतक्यात क्लासमध्ये ज्योती महालक्ष्मी नावाची मुलगी येते. नंतर टीचर सगळ्या विद्यार्थ्यांचं इंट्रोडक्शन घेऊ लागतात. यावर पेरुमल थोड्या वेगळ्या पद्धतीने आपला इंट्रो देतो. तो आपल्या नावामागे B A L L B लावतो, जे ऐकून सगळा वर्ग हसतो. यानंतर पिरियड बदलतो आणि दुसऱ्या मॅडम येतात, ज्या इतिहास शिकवणार असतात. त्या पूर्ण लेक्चर इंग्लिशमध्ये घेऊ लागतात, पण पेरुमलला इंग्लिश अजिबात समजत नव्हतं. तो शेजारी बसलेल्या आनंदला विचारतो, तुला काही समजतंय का? त्यावर आनंद म्हणतो, नाही नाही, मला काहीच कळत नाहीये, मी तर फक्त टाइमपास करतोय. पण पेरुमल म्हणतो की मी मॅडमला सांगतो की इंग्लिशऐवजी हिंदीमध्ये शिकवा. आनंद त्याला थांबवतो, पण पेरुमल त्याचं ऐकत नाही. तो सीटवर उभा राहून म्हणतो, मॅडम कृपया इंग्लिशऐवजी हिंदीमध्ये शिकवा, कारण मला काहीच समजत नाही. हे ऐकून टीचर चिडते आणि म्हणते, तू एल के जीचा विद्यार्थी आहेस का? मी तुला हिंदीमध्ये समजावून सांगू? आता तू कॉलेजमध्ये आहेस, थोडं तरी डोकं असायला हवं. त्यावर पेरुमल म्हणतो, टीचर केवळ मलाच नाही, इथे बसलेल्या कोणाला समजलं नसेल. त्यावर ती टीचर सगळ्या विद्यार्थ्यांना विचारते, ज्यांना काही समजलं नाही त्यांनी हात वर करा. पण कोणताच विद्यार्थी हात वर करत नाही. मग ते विचारते, ज्यांना समजलं त्यांनी हात वर करा. यावर सगळे विद्यार्थी हात वर करतात, अगदी आनंद सुद्धा. हे पाहून टीचर पेरुमलला म्हणते, तुझ्या बाजूला बसलेल्यांना सुद्धा समजलं, पण तुला नाही. एक काम कर, क्लासमधून बाहेर निघून जा. जर इथे शिकायचं असेल तर इंग्लिश शिकावं लागेल. नंतर लेक्चर संपतं आणि सगळे विद्यार्थी बाहेर जातात. ज्योती पण निघणार असते. तेव्हा पेरुमल तिला विचारतो, तुला लेक्चर समजलं का? ज्योती म्हणते हो, आणि जर तुला इंग्लिश येत नसेल तर थोडं शिक, बाकी लेक्चरबद्दल वाचायचं असेल तर लायब्ररीत हिंदी पुस्तक मिळेल, ते वाच. हे ऐकून पेरुमल आनंदी होतो आणि जाताना तिचं नाव विचारतो. दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये इंग्लिशचं लेक्चर सुरू असतं, पण आनंद आणि पेरुमल दोघांनाही काहीच समजत नसतं. दोघे आपसात बोलत असतात. तेव्हा प्रोफेसर त्यांची चर्चा ऐकतात आणि त्यांना उभं करतात. ते पेरुमलला म्हणतात, ए पासून दहा शब्द सांग. पेरुमल सांगतो आनंद, अमन आणि असंच बरेच नाव सांगतो. हे ऐकून संपूर्ण वर्ग हसतो आणि प्रोफेसर पेरुमलला क्लासमधून बाहेर काढतात. यानंतर ते आनंदला प्रश्न विचारतात, पण आनंद तिथेच विनोद करतो, ज्यामुळे सगळे हसतात. त्यामुळे प्रोफेसर त्यालाही बाहेर पाठवतात. बाहेर आल्यावर दोघे गप्पा मारतात आणि पेरुमल म्हणतो, भाऊ मी तर बरोबर उत्तर दिलं होतं. इतक्यात प्रोफेसर बाहेर येतात आणि दोघांनाही होमवर्क देतात. पेरुमलला ए पासून शंभर शब्द लिहायचे असतात आणि आनंदला सी पासून शंभर शब्द. सर्व विद्यार्थी गेल्यानंतर पेरुमल आणि आनंद पुन्हा क्लासमध्ये येतात. तिथे ज्योती त्यांच्याकडे येते आणि सांगते, तुम्हाला शब्द सांगायचे नव्हते, अक्षरं सांगायची होती, जसं A for apple, B for ball, पण तुम्ही तर नावेच सांगितली. गप्पांमध्ये पेरुमल ज्योतीला आपला होमवर्क दाखवतो आणि तिला मदतीसाठी विचारतो. ज्योतीही होकार देते. मग ज्योती क्लासमधून बाहेर येते तेव्हा काही सिनियर मुलं त्यांची रॅगिंग करायला लागतात. यावर संतापून ती आपल्या हातातल्या बांगड्या तोडते आणि तिकडून निघून जाते. तेव्हा शंकर नावाचा मुलगा तिच्याजवळ येतो, जो तिच्या काकाचा मुलगा म्हणजे तिचा चुलत भाऊ असतो. त्यानंतर रात्रीचं एक दृश्य दाखवलं जातं, जिथे तत्ता एका माणसाशी बोलत असतो. तो माणूस तत्ताला आपल्या बहिणीबद्दल सांगत असतो. खरं तर त्याच्या बहिणीला मंदिरात एका खालच्या जातीच्या मुलाशी बोलताना काही लोकांनी पाहिलं होतं आणि ही गोष्ट त्या भावाला कळते. रागात येऊन तो आपल्या बहिणीला मारहाण करतो आणि मारताना तिचं डोकं भिंतीवर आपटतं, ज्यामुळे तिचा मृत्यू होतो. आता त्या मुलीच्या मृतदेहाला लपवण्यासाठी तत्ताला बोलावलं जातं. तत्ता सगळ्या घरच्यांना बाहेर पाठवतो आणि दरवाजा आतून बंद करतो. शोधाशोध करत असताना त्याला एक दोरी सापडते आणि तो त्या मुलीचा गळा आवळण्यास सुरुवात करतो. तेवढ्यात त्या मुलीला शुद्ध येते. ती खरं तर मेलेली नव्हती, फक्त बेशुद्ध होती, पण तरीही तत्ता तिचा गळा घोटून तिला मारून टाकतो. इथे आपण पाहतो की तत्तामध्ये जराही माणुसकी उरलेली नाही. नंतर तो मुलीला पंख्याला लटकवतो आणि बाहेर येतो. त्यानंतर तो घरच्यांना सांगतो, आता आरडाओरडा करा आणि गावातील लोकांना गोळा करा. आणि दरवाजा तेव्हाच उघडायचा जेणेकरून सगळ्यांना वाटेल की तिने स्वतःला संपवलं आहे. घरचेही तसंच करतात आणि त्यांचा प्लॅन यशस्वी होतो. दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात बातमी येते की एका तरुणीने स्वतःला संपवलं. इकडे कॉलेजमध्ये पेरुमल आणि आनंद ज्योतीची वाट बघत असतात. ज्योती दोघांचं होमवर्क पूर्ण करून आणते. प्रोफेसर येतात आणि दोघंही आपापलं होमवर्क दाखवतात. प्रोफेसर म्हणतात, पहा मुलांनो, आता तुम्ही कॉलेजमध्ये आला आहात. मी प्रत्येक गोष्ट फळ्यावर लिहून शिकवणार नाही. मी डिक्टेशन देईन आणि तुम्हाला ते लिहावं लागेल. हे सांगून प्रोफेसर इंग्लिशमध्ये डिक्टेशन देऊ लागतात आणि सगळे विद्यार्थी ते लिहायला लागतात. पण आनंद मात्र त्याच्या वहीत फक्त गोळे काढत असतो, कारण त्याला इंग्लिश अजिबात समजत नव्हतं. हे पाहून पेरुमल त्याला विचारतो, तू हे काय करत आहेस? आनंद उत्तर देतो, जर तू काहीही लिहिलं नाहीस तर प्रोफेसर तुला पुन्हा क्लासमधून बाहेर काढतील, म्हणून फार विचार करू नकोस आणि गोळे काढायला लाग. हे ऐकून पेरुमलही वहीत सर्कल काढायला लागतो. पण तेवढ्यात प्रोफेसर त्यांच्याजवळ येतात आणि त्यांची वही तपासतात, ज्यात फक्त सर्कलच असतात. मग ते ज्योतीकडे जातात आणि तिला म्हणतात, पेरुमलच्या नोट्स वाच.
ज्यावर ज्योती उत्तर देते, सर यात फक्त सर्कलच काढले आहेत. हे ऐकून सगळे विद्यार्थी हसू लागतात आणि प्रोफेसरही पेरुमलला खूप सुनावतात. त्यावर रागाच्या भरात पेरुमल इतर विद्यार्थ्यांच्या वह्या उचलून प्रोफेसरला दाखवतो आणि म्हणतो, सर बघा, बहुतेक विद्यार्थ्यांनी तर चुकीचेच नोट्स लिहिले आहेत. पण प्रोफेसर त्याचं काहीच ऐकत नाही आणि त्याला वर्गाबाहेर काढून देतात. पेरुमल गेल्यावर प्रोफेसर विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि त्यांनाही नीट नोट्स लिहिता आलेले नसतात. हे पाहून प्रोफेसर रागाने वर्गातून निघून जातात. यानंतर आपण पेरुमलला मैदानात एकटं बसलेलं पाहतो. तेव्हा ज्योती त्याच्याकडे येते आणि विचारते, जर तुला इंग्लिश येत नाही तर तू दहावी आणि बारावीत कसा पास झालास? तेव्हा पेरुमल तिच्याकडून तिचे मार्क्स विचारतो. ज्योती म्हणते तीनशे साठ मार्क्स आले होते. त्यावर पेरुमल सांगतो, माझे तीनशे अठ्ठ्याण्णव मार्क्स होते, तरीही मी इंग्लिशमध्ये नापास झालो होतो. तेव्हा ज्योती विचारते, मग तू पास कसा झाला? पेरुमल सांगतो की की तो अनेक वेळा इंग्लिशमध्ये नापास झाला, पण शेवटी एकदा त्याने आपल्या शिक्षकाला आपलं दुःख सांगितलं आणि त्या शिक्षकाने त्याला पास होण्यासाठी योग्य उत्तरं सांगितली. नंतर ज्योती विचारते, तुला वकील होण्याची इच्छा कशी झाली? त्यावर पेरुमल फ्लॅशबॅकमध्ये जातो. पूर्वी पोलिसांनी पेरुमल आणि त्याच्या मित्रांना खोट्या आरोपात अटक केली होती. त्यावेळी राजा नावाचा एक माणूस, जो त्यांचा नेता होता, तो येऊन पोलिसांना विचारतो, तुम्ही यांना कशामुळे अटक केली आहे? पण पोलीस त्यालाही धक्का देतात आणि त्याचा अपमान करतात. काही तासांनी पोलीस सर्वांना सोडून देतात. राजा खूपच दुःखी होतो आणि पेरुमलला सांगतो, जर तुला पोलिसांचा सामना करायचा असेल तर तुला खूप शिकावं लागेल आणि वकील बनावं लागेल, तेव्हाच तू या सिस्टीमशी भिडू शकशील. ही गोष्ट ऐकून पेरुमल ठरवतो की तो वकीलच बनेल. हे ऐकल्यावर ज्योती ठरवते की ती पेरुमलला इंग्लिश शिकवेल. त्यानंतर त्यांचं एकमेकांशी खूप बोलणं वाढतं. इथे आपण पाहतो की ज्योतीला पेरुमलची आवड निर्माण होते, पण ती त्याला आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही. पुढे एक दिवस तत्ता नदीत आंघोळ करण्यासाठी जातो. तिथे आधीपासून काही मुलं पोहत होती. तत्ता मुद्दाम पाण्यात बुडत असल्याचा अभिनय करतो. एक मुलगा त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरतो, पण तत्ता त्याच मुलाला पाण्यात बुडवून मारून टाकतो. नंतर तो इतरांसमोर अभिनय करतो की हा मुलगा मला वाचवायला आला होता, पण स्वतःच बुडून मेला. पुढच्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी येते की एक मुलगा पाण्यात बुडून मेला. यानंतर आपण पाहतो की ज्योतीच्या बहिणीचं लग्न ठरलेलं असतं. तेव्हा ज्योतीच्या वडिलांनी तिला विचारलं, बेटा तुला एखाद्या मित्राला बोलवायचं असेल तर मला सांग. यावर ज्योती म्हणते, मला कुणालाही बोलवायचं नाही, फक्त माझा एक मित्र येईल पेरुमल. हे ऐकून ज्योतीचे वडील थोडेसे आश्चर्यचकित होतात. दुसऱ्या दिवशी ज्योती पेरुमलला लग्नाचं आमंत्रणपत्र देते आणि म्हणते, मी तुझ्या व्यतिरिक्त कोणालाच बोलवलेलं नाही, त्यामुळे तू नक्की ये आणि तुझ्यासाठी एक सरप्राईज पण आहे. लग्नाच्या दिवशी पेरुमल थोडा उशिरा पोहोचतो. तेव्हा ज्योतीचे वडील तिला सांगतात, बेटा तू जा आणि तुझ्या बहिणीकडे लक्ष दे. पण ज्योती म्हणते, पप्पा पेरुमल आता येणारच आहे, मला त्याला रिसीव्ह करायचं आहे.
त्यावर तिचे वडील म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी त्याला रिसीव्ह करतो आणि त्याची नीट काळजी घेतो. नंतर ज्योती तिकडून निघून जाते आणि काही वेळातच पेरुमल तिथे पोहोचतो. तो एका ठिकाणी बसलेला असतो. तेव्हा ज्योतीचे वडील त्याच्याजवळ येतात आणि आणि पेरुमल त्यांना सांगतो की तो त्यांच्या मुलीचा क्लासमेट आहे. त्यावर ते म्हणतात, ओ म्हणजे तो तूच आहेस, असं म्हणत ते त्याला एका खोलीत नेतात. तिथे ते त्याला विचारतात, तू कुठल्या गावचा आहेस आणि तुझे वडील काय काम करतात? पेरुमल उत्तर देतो, मी याच गावचा आहे आणि माझे वडील बैलगाडी चालवतात. इतक्यात खोलीचं दार उघडतं आणि काही मुलं आत येतात आणि पेरुमलला मारायला लागतात. ज्योतीचे वडील त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि एक एक करत त्या मुलांना बाहेर पाठवतात. पण त्यातील एक मुलगा जाताना पेरुमलवर सुसू करतो. सर्वजण निघून गेल्यावर ज्योतीचे वडील पेरुमलला सांगतात, माझ्या कुटुंबाला जर तुझं आणि ज्योतीचं नातं कळालं तर ते तुला आणि तिलाही ठार मारून टाकतील. त्यामुळे तू तिला विसर आणि तिच्यापासून दूर राहा. ते पुढे म्हणतात, जर ज्योतीला या सगळ्याबद्दल काही कळालं तर ते तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. मी आता खाली जातो, तोपर्यंत ही खोली बंदच राहील. लग्न झाल्यावर मी दरवाजा उघडेन आणि तू इथून शांतपणे निघून जा. पुढच्या दिवशी आपण ज्योतीला कॉलेजमध्ये बसलेलं पाहतो. ती विचार करत असते, मी इतक्या प्रेमाने पेरुमलला लग्नात बोलावलं पण तो आलाच नाही. दुसरीकडे पेरुमल त्या दिवसाच्या आठवणीत हरपून गप्प बसलेला असतो. त्याने ज्योतीशी बोलणंही थांबवलेलं असतं आणि हे ज्योतीला फारच विचित्र वाटतं, कारण तिला त्या दिवशी घडलेल्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नव्हती. मग एक दिवस ज्योती पेरुमलला थांबवते आणि विचारते, तू लग्नात का नाही आलास? त्याबरोबरच ती त्याच्या चेहऱ्यावर जखमेच्या खुणा पाहते आणि त्याबद्दल विचारते. तेव्हा पेरुमल उत्तर देतो, कबड्डी खेळताना ही इजा झाली. त्यावर ज्योती म्हणते, तुझ्याकडे कबड्डी खेळायला वेळ आहे, पण माझ्या बहिणीच्या लग्नाला यायला वेळ नव्हता. मी तुला माझ्या कुटुंबियाशी ओळख करून द्यायचं ठरवलं होतं आणि तुझ्यासाठी एक सरप्राईज पण ठेवलं होतं. हे ऐकून पेरुमलला त्या सर्व गोष्टी आठवतात ज्या तिच्या वडिलांनी त्याच्यासोबत केल्या होत्या. आणि तिथे ज्योती म्हणते, आता जेव्हापर्यंत तू माझ्याशी बोलणार नाही तेव्हापर्यंत मीही तुझ्याशी बोलणार नाही. हे सांगून ती तिकडून निघून जाते. यानंतर पेरुमल आपल्या मित्र आनंदसोबत एका देशी बारमध्ये जातो आणि भरपूर दारू पितो. त्याला खूप नशा होते. नंतर तो आनंदला सांगतो, माझ्या गावाच्या बसमध्ये मला बसव ना, मला घरी जायचं आहे. पण आनंद म्हणतो, गावी नंतर जाऊ, आधी क्लास अटेंड कर. तो त्याला जबरदस्तीने कॉलेजमध्ये घेऊन येतो. शिक्षक अटेंडन्स घेत असताना पेरुमल जोरजोरात ओरडू लागतो आणि एक मोठा गोंधळ करतो. आनंद त्याला तिकडून घेऊन जातो. मात्र ही गोष्ट प्रिन्सिपलपर्यंत पोहोचते आणि त्यांना समजतं की पेरुमल कॉलेजमध्ये दारू पिऊन आला होता. प्रिन्सिपल त्याला सांगतात की त्याने आपल्या वडिलांना बोलवावं, पण पेरुमलला हे वडिलांना सांगायचं नव्हतं. म्हणून तो एका बांधकाम साईटवर जातो आणि तिथून एक मजूर उचलून आणतो आणि त्याला फेक वडील म्हणून प्रिन्सिपल समोर नेतो. तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात, तुमचा मुलगा दारू पिऊन कॉलेजमध्ये आला होता, याला काय शिक्षा द्यावी? हे ऐकून तो माणूस पेरुमलला मारतो आणि म्हणतो, सर तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, हवं तर कॉलेजमधून काढून टाका. हे पाहून प्रिन्सिपल म्हणतात, तुझ्या वडिलांमुळे मी तुला यावेळी माफ करतो आहे, पण पुढच्या वेळेस अशी चूक झाली तर माफ करणार नाही. कॉलेज बाहेर येताना तो माणूस पेरुमल आणि आनंदसोबत बसून दारू पितो आणि सांगतो की कॉलेज बाहेर एक मुलगी मला भेटली होती, जिनं मला सांगितलं की या सगळ्या प्रकारात पेरुमलची काहीही चूक नाही, त्याला ओरडू नका. तिच्या डोळ्यात अश्रू होते. मला वाटतं ती तुझ्यावर खूप प्रेम करते. हे ऐकून पेरुमल रागात अधिक दारू पितो आणि तिकडून निघून जातो. पुढच्या दिवशी पेरुमल क्लासमध्ये येतो आणि शंकरच्या जागी फर्स्ट बेंचवर बसतो. शंकर त्याला हटायला सांगतो, पण पेरुमल हटत नाही. शंकर त्याला त्या मारहाणीच्या प्रसंगाची आठवण करून देतो आणि धमकी देतो की तो ही गोष्ट पूर्ण क्लासमध्ये सांगेल. तेव्हा पेरुमल रागात शंकरला मारायला लागतो आणि दोघांमध्ये जोरात मारामारी होते. हे पाहून ज्योती रडू लागते. यानंतर पेरुमल एका बसमध्ये बसून कुठेतरी जात असतो. तेव्हा काही लोक त्याला बसमधून उचलून एका शेतात घेऊन जातात आणि तिथे त्याला खूप मारतात. तो कसाबसा बचाव करत आपल्या गावी पोहोचतो. गावातील एका नियमामुळे ते लोक गावात येत नाही. यानंतर पेरुमल पुन्हा कॉलेजसाठी बसमध्ये बसतो. त्याच बसमध्ये तत्ता बसलेला असतो. तो पेरुमलला बोलावतो, त्याला आपल्या शेजारी बसवतो आणि त्याच्याशी गप्पा मारतो. पण जेव्हा त्याला कळतं की पेरुमल कोणत्या गावचा आहे आणि त्याची जात काय आहे, तेव्हा तत्ता तिथून उठून दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसतो. कारण तत्ता उच्च जातीतील असतो आणि त्याला नीच जातीतील लोकांबद्दल तिरस्कार असतो. यानंतर कॉलेजमध्ये पोहोचल्यानंतर पेरुमल आणि ज्योतीला एक शिक्षिका त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावते. ती त्यांची खूप जवळची होती आणि ती त्यांना विचारते, तुम्ही आधीसारखं बोलत का नाही? यावर पेरुमल काही विचित्र उत्तर देतो. ती उत्तर ऐकून ज्योती रडत तिकडून निघून जाते. तेव्हा ती शिक्षिका पेरुमलला म्हणते, तू किती मूर्ख आहेस, तुला समजत नाही का ती मुलगी तुझ्यावर किती प्रेम करते? तेव्हा पेरुमल म्हणतो, तुम्ही माझं दुःख समजणार नाही आणि मीही ते समजावून सांगू शकणार नाही. असं म्हणत तो तिकडून निघून जातो. तेवढ्यात काही मुलं मागून येऊन त्याला लेडीज टॉयलेटमध्ये ढकलतात आणि बाहेरून दरवाजा बंद करतात. आतल्या सर्व मुली त्याला पाहून आरडाओरडा करतात आणि पेरुमल दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असतो. थोड्या वेळाने प्रिन्सिपल येऊन दरवाजा उघडतात. पेरुमल चेहरा खाली घालून रागात क्लासरूममध्ये जातो आणि बेंच फोडायला लागतो. सगळे लोक तिथे येतात. तेव्हा तो क्लासरूममधूनही बाहेर निघून जातो. तेव्हा आनंद त्याच्याकडे येऊन त्याला ओरडतो, तुला झालंय तरी काय? तुला एवढा राग का येतोय? तुझ्या रागामुळे प्रिन्सिपलने तुझ्या वडिलांना पुन्हा कॉलेजमध्ये बोलावलंय. आता यावेळी कोणाला तुझा बाप म्हणून घेऊन येणार आहेस? तेव्हा पेरुमल रागात उत्तर देतो, यावेळी मी माझ्या खऱ्या वडिलांना घेऊन येणार आहे. यानंतर आपल्याला पेरुमलचे वडील दिसतात. ते बैलगाडी चालवत नसतात, तर ते मुलींसारखा मेकअप करून आजूबाजूच्या गावातल्या जत्रांमध्ये नाचत असतात. पेरुमलचे वडील बघायला थोडे गे टाईप वाटतात, पण प्रत्यक्षात ते तसे नसतात. आणि हेच कारण होतं की पेरुमलने सगळ्यांना खोटं सांगितलं होतं की त्याचे वडील बैलगाडी चालवतात. दुसऱ्या दिवशी पेरुमल आपल्या वडिलांना कॉलेजमध्ये घेऊन येतो आणि प्रिन्सिपलना भेटवतो. प्रिन्सिपल त्याचे वडील पाहून आश्चर्यचकित होतात आणि विचारतात, आपण कोण?
गेल्या वेळी तर मी कोणी वेगळ्यालाच पाहिलं होतं. तेव्हा पेरुमलचे वडील म्हणतात, सर मला माहिती नाही की तुम्ही इथे मला कशासाठी बोलावलं आहे आणि मी मुलींसारखा मेकअप करून जत्रांमध्ये नाचण्याचं काम करतो. कदाचित म्हणूनच माझ्या मुलाने दुसऱ्या कोणत्या तरी माणसाला त्याचा बाप म्हणून ओळख करून दिली असेल. हे ऐकून प्रिन्सिपल पेरुमलच्या वडिलांना बाहेर पाठवतात आणि पेरुमलला आत बोलून म्हणतात, पहा बेटा, कधीही आपल्या वडिलांना लपवू नकोस. मला बघ, माझे वडील शिपायाची नोकरी करत होते, पण आज त्यांचा मुलगा प्रिन्सिपल झालाय. सगळे लोक त्यांच्या मुलाचा आदर करतात आणि मला हेही माहिती आहे की गर्ल्स टॉयलेटमध्ये तुला कोणीतरी ढकललं होतं आणि मला हे पण माहिती आहे की तुला ढकलणारा कोण होता. उच्चवर्णीय लोक तुला खाली दाबायचा प्रयत्न करत राहतील, पण तू कधीही घाबरू नकोस. मला बघ, मीही खालच्या जातीचा आहे आणि मी खूप काही सहन केलं आहे, त्यामुळे तूही घाबरू नकोस. तुला जे करावं वाटतं ते कर, माझा तुला पूर्ण पाठिंबा आहे. हे ऐकून पेरुमल तिकडून निघून जातो. मात्र बाजूला बसलेले टीचर प्रिन्सिपलला म्हणते, जर तुमचं हे बोलणं ऐकून पेरुमल त्या मुलाशी भांडायला लागला तर काय होईल? यावर प्रिन्सिपल म्हणतात, ते लोक पेरुमलला कायमच दाबण्याचा प्रयत्न करेल आणि या सगळ्यात पेरुमल आत्महत्या करू नये यापेक्षा चांगलं हेच आहे की तो लढता लढता मरण पावला तरी चालेल. यानंतर आपण पाहतो की पेरुमलचे वडील बाहेर त्याची वाट बघत असतात. तेव्हा शंकरचा मित्र सांगतो की की हे पेरुमलचे वडील आहे. तेव्हा शंकर त्यांच्याशी उद्धटपणे वागू लागतो. हे पाहून पेरुमलचे वडील चिडून तिकडून निघून जातात, पण शंकर त्यांच्या धोतीला ओढू लागतो. धोती ओढल्यावर पेरुमलचे वडील शंकरला एक थप्पड मारतात. तेव्हा शंकर त्यांना खूप वाईट पद्धतीने मारतो, इथपर्यंत की त्यांची धोतीही उतरवतो. धोती उतरवल्यावर पेरुमलचे वडील तिकडून पळून जातात, पण शंकर अजूनही थांबत नाही. तो त्यांना रस्त्यावर पळवत एका गटारात ढकलतो आणि त्यांच्या तोंडावरच त्यांची धोती फेकून त्यांचा अपमान करतो. यानंतर पेरुमल आपल्या वडिलांकडे धाव घेतो आणि त्यांना उचलून थेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तिकडे ज्योतीच्या वडिलांना शंकरच्या कृत्याबद्दल समजतं, तेव्हा ते त्याला खूप सुनावतात. पण शंकर खोटं बोलतो की ज्योती आणि पेरुमल अजूनही एकमेकांना भेटत आहेत आणि उद्या जर तुमची मुलगी त्याच्यासोबत पळून गेली तर मग मला काही बोलू नका आणि तुम्ही स्वतःच गळफास लावून मरून जा. या पद्धतीने शंकर ज्योतीच्या वडिलांना चिडवतो. त्यावर ज्योतीचे वडील शंकरच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात आणि शांतपणे विचारतात, आता आपण काय करायला हवं? शंकर म्हणतो, आपल्याला पेरुमलला संपवायला हवं. यानंतर ज्योतीचे वडील शंकरच्या वडिलांकडे आणि तत्ताकडे जातात आणि त्याला पेरुमलचा फोटो दाखवून म्हणतात, या मुलाला संपवायचा आहे. फोटो पाहून तत्ता म्हणतो, अरे हा तर तोच मुलगा आहे ना जो लॉ कॉलेजमध्ये शिकतो, मला त्याची माहिती आहे. का मारायचंय तुम्हाला? आधी बोलून बघा, कदाचित प्रश्न सुटेल. त्यावर शंकर म्हणतो, आम्ही बोलून पाहिलंय, काही उपयोग नाही झाला. हे ऐकून तत्ता मान्य करतो. आपल्याला ठाऊक आहे की तत्ता लोकांना त्यांच्या जातीतील बदनामीमुळे ठार मारायचा. यानंतर आपण पेरुमलला पाहतो, जो हातात चाकू घेऊन बसलेला असतो. त्याचवेळी त्याची आई येते आणि त्याच्या हातून चाकू हिसकावून घेते.
पेरुमल म्हणतो, आई मला चाकू परत दे, मी त्या माणसांना सोडणार नाही. त्यावर त्याची आई म्हणते, मी तुला एवढं शिक्षण यासाठी दिलंय का? आणि तुझे वडील ते कितीतरी वेळा असं अपमान सहन करत आले आहेत. एकदा तर जेव्हा तू लहान होतास काही मुलांनी तुझ्या वडिलांचं अपहरण केलं होतं आणि त्यांच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा त्यांना कळलं की तुझे वडील पुरुष आहे तेव्हा त्यांनी त्यांना शेतात फेकून दिलं. त्यावेळेचा अपमान आजच्या अपमानापेक्षा मोठा नाही का? त्यावर पेरुमल म्हणतो, आई त्या दिवशी मी नव्हतो, पण आज मी आहे. आज जर कोणी माझ्या वडिलांबद्दल काही वाईट बोललं तर मी सहन करू शकत नाही. तेव्हा त्याची आई म्हणते, तुला माझी शपथ आहे, तू कोणालाही काही करणार नाहीस आणि आजपासून तू कॉलेजमध्येही जाणार नाहीस. पण पेरुमल म्हणतो, आई मी कॉलेजला नक्की जाईन, कारण मला एक खूप मोठा माणूस व्हायचा आहे. तेवढ्यात आनंद येतो आणि पेरुमलला सांगतो, मला आता ज्योती भेटली होती, तिने सांगितलं की तू सेमेस्टरमध्ये पास झालास आणि ती बाहेर तुझी वाट पाहते. तेव्हा पेरुमल ज्योतीला भेटायला जातो, जिथं दोघांमध्ये खूप साऱ्या गोष्टी होतात. ज्योती म्हणते, आपण पुन्हा आधीसारखं बोलू शकत नाही का? यावेळी पेरुमलही तयार होतो. ते दोघं हसत खेळत खूप गप्पा मारतात. त्याचवेळी त्यांच्या मागे तत्ता उभा असतो आणि त्यांना खूप वेळेपासून पाहत असतो. जेव्हा पेरुमल ज्योतीला बाहेर सोडायला जातो तेव्हा तत्ता पेरुमलकडे येतो आणि म्हणतो, माझ्या पायात खूप दुखतंय, तू मला माझ्या सायकलवरून घरी सोडशील का? पेरुमल त्याला सोडायला तयार असतो. पेरुमल सायकल चालवत असतो आणि वाटेत एक पूल येतो. तेव्हा तत्ता चालत्या सायकलवरून उतरतो आणि पेरुमलला पुलावरून खाली ढकलतो. पेरुमल खाली पडताच बेशुद्ध होतो. तत्ता त्याला रेल्वे ट्रॅकवर ओढत नेतो आणि ट्रॅकच्या मधोमध झोपवतो. त्यानंतर तत्ता झाडीत लपतो आणि ट्रेन येण्याची वाट पाहतो. तेवढ्यात पेरुमलच्या कुत्र्याची आत्मा रेल्वे ट्रॅकवर दिसते आणि ती पेरुमलला उठवण्याचा प्रयत्न करते. पेरुमलला शुद्ध येताच ती आत्मा गायब होते. तेव्हा पेरुमल ट्रेन येण्याआधीच ट्रॅकवरून बाजूला होतो आणि पळून जाण्याचा प्रयत्न करतो. मात्र तत्ता त्याला पडताना पाहतो आणि त्याच्याकडे एक चाकू असतो. तो पेरुमलला मारण्यासाठी येतो, पण पेरुमल त्याच्या डोक्यावर वार करतो आणि तत्ता बेशुद्ध होतो. तेवढ्या शंकर आणि त्याचे मित्र तिथे येतात. पेरुमलला मारायला लागतात. पेरुमलची त्या लोकांशी जोरदार झटापट होते आणि तो रागाच्या भरात शंकर आणि त्याच्या मित्रांना खूप वाईट पद्धतीने मारत असतो. तेवढ्यात ज्योतीचे वडील तिथे पोहोचतात, हे पाहण्यासाठी की पेरुमल अजून जिवंत आहे की मरून गेला आहे. पण इथे तर चित्र उलट असतं. पेरुमल अर्धमेल्या अवस्थेत ज्योतीच्या वडिलांकडे येतो आणि म्हणतो, माझा खून करण्यासाठी तुम्ही इतक्या लोकांना पाठवलं, जर मारायचं होतं तर तुमच्या मुलीला मारून टाका ना, कारण तिनेच माझ्याशी बोलायला सुरुवात केली होती. असं म्हणत तो तिकडून निघून जातो. दुसरीकडे आपण तत्ताला पाहतो, ज्याला आता शुद्ध येते. त्याला आजूबाजूला कोणीही दिसत नाही. तो काहीतरी विचार करतो आणि थेट रेल्वेच्या रुळावर जाऊन बसतो. कदाचित एका नीच जातीतील माणसाकडून मार खाल्ल्याचा त्याला अपमान वाटत असतो. मग एक ट्रेन येते आणि त्याला उडून घेऊन जाते. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी येते की तत्ताने रेल्वे ट्रॅकवर आत्महत्या केली. यानंतर काही दिवसानंतरचा सीन दाखवला जातो, जिथे ज्योती आपल्या वडिलांना पेरुमलला भेटवण्यासाठी घेऊन येते. तिथे ज्योतीचे वडील पेरुमलला विचारतात, आम्ही तुझ्याशी इतकं वाईट वागलो तरी तू माझ्या मुलीला का नाही सांगितलं की मी काय केलं होतं? त्यावर पेरुमल उत्तर देतो, खरं सांगायचं झालं तर जेव्हा जेव्हा मी आणि ज्योती बोलतो तेव्हा ती तुमच्याच विषयी बोलत असते आणि तुमचं खूप कौतुक करते. जर मी तिला त्या दिवसाबद्दल काही सांगितलं असतं तर कदाचित तिने तुमचं पुन्हा तोंडही पाहिलं नसतं. तेवढ्या ज्योती त्या दोघांसाठी चहा घेऊन येते आणि काचेचे कप देऊन त्या दोघांना देते. इथे खास करून त्या काचेच्या कपावर फोकस दाखवला जातो, कारण पूर्वी खालच्या जातीतील लोकांना स्टीलच्या किंवा तुटक्या कपात चहा दिला जात असे, पण आता काचेच्या कपात चहा दिला जात असल्यानं हे स्पष्ट होतं की आता त्यांच्या नात्यात आता कोणतीही जातीय भेदभावाची भिंत राहिलेली नाही. आणि याच दृश्यासह हा चित्रपट इथेच संपतो. पेरुमलच्या संघर्षातून आपल्याला एक गोष्ट समजते, जातीवर आधारित भेदभाव केवळ माणसाला नव्हे तर संपूर्ण समाजाला विषारी बनवतो. प्रेम, सन्मान आणि माणुसकी या गोष्टी कुठल्याही जाती धर्मावर अवलंबून नसतात. जात ही ओळख नसून फक्त एक सामाजिक रचना आहे जी मोडून टाकायला हवी. ही गोष्ट आपल्याला शिकवते की समतेसाठी लढणं ही केवळ गरज नाही तर जबाबदारी आहे. पेरुमल आणि ज्योतीसारख्या अनेक व्यक्ती आजही आपल्या सभोवताली आहेत जे न्यायासाठी लढत आहेत. चला मंडळी, मिळून एक असा समाज घडवूया जिथे माणुसकी जातीपेक्षा मोठी असेल. जर तुम्हाला हा चित्रपट आणि माझं एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत शेअर करा आणि हो, अशाच अर्थपूर्ण विचार प्रवृत्त करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी चित्रपट व्याख्यातीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.